जय श्री गजानन माऊली. सर्वांचं स्वागत आहे गृहिणी स्पेशल मराठीवर. आजचा दिवस तुम्हाला खूप चांगला जाऊ दे हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना. बरेच वर्ष झाले रेल्वेमध्ये बसायची इच्छा होती. रेल्वेमध्ये असं आमच्या तिकडे जास्त अशी रेल्वे नाहीच आहे. बुलढाणा जिल्हा म्हटलं म्हणजे काठाकाठानंच रेल्वे आहे. त्याच्यामुळे रेल्वेमध्ये अजून बरेच म्हणजे ज्यांचे वय भरपूर झालेले आहे ते पण बसलेले नाही आणि मी पण आतापर्यंत बसलेले नव्हते. फिरलो बऱ्याच ठिकाणी, पण गाडी आहे, गाडीमध्ये फिरलो. आणि जेव्हा गाडी नव्हती तेव्हा असं जे भाड्याने गाडी मिळते किलोमीटरने, तर त्याच्यामध्ये फिरलो होतो. याच्या अगोदर पण काही वर्षाच्या अगोदर रेल्वेमध्ये बसायचं होतं, पण तेव्हा काही तिकीट मिळालं नाही तर ते रद्द झालं. आज आता यावर्षी परत ठरवलं की आता रेल्वेनंच जायचं. तर आम्ही रात्रभर प्रवास केला. इथून तर नव्हती रेल्वे, खामगाववरून मलकापूरला गेलो. मलकापूर स्टेशनवरून हैदराबाद बुकिंगच केलेली होती, पण जाताना मला AC ticket नाही मिळालं, तर ते स्लीपरने. येतानाचं AC होतं, त्याच्यामुळे ते काही टेन्शन नाही राहिलं मग. आणि जायचंही तिकीट केलं बुक आणि यायचं पण केलं. 4 दिवसाचा प्रवास होता हा हैदराबाद. 4 दिवसामध्ये भरपूर असं पाहणं झालं होतं. तर रात्रभर प्रवास केल्यानंतर आम्ही हैदराबाद जे रेल्वे स्टेशन आहे त्याच्यावर पोहोचलो. तिथे गेल्यानंतर रूम बुक केली आणि फ्रेश वगैरे झालो, आंघोळी तिथे केल्या गेल्यानंतर. आणि जवळच एक नाश्ता सेंटर होतं, तिकडे आलो. तिकडे ते इडली, त्यानंतर डोसा हेच पदार्थ तिकडे जास्त मिळतात. तुम्ही जर म्हणाल की आपल्या महाराष्ट्रासारखे पोहे, तर पोहे कुठेच नाही मिळाले. आणि त्यानंतर आम्ही कॅब बुक करून सुरुवात केली ती फिल्म सिटीमध्येच जायचं होतं पहिल्या दिवशी, पण थोडासा उशीरही झाला. त्यानंतर फ्रेश वगैरे व्हायलाही वेळ लागला. रूम लवकर मिळाले, रूम काही जास्त नाही, AC room होती, पण रेंट काही एवढे काही जास्त नाही वाटले. तर गोलकोंडा किल्ला होता जवळच, गावातच आहे तो पण. तर म्हणजे कॅबने फिरलो आम्ही. अंतर किती आहे ते काही मला माहिती नव्हतं, पण रूम जी केली आम्ही तर ती जे ठिकाणं आम्हाला पाहायचे होते त्याच्या जवळ केली. तर तिथूनच कॅब बुक करून आता त्या किल्ल्याच्या जवळ आलो. तर सुरुवात तिथून झाली होती, मध्ये परत काही घरं लागले आणि आता जी मेन किल्ल्याची सुरुवात आहे ती आता इथून होणार आहे. तर दादा हे अगोदर आलेले होते. एका कॅबमध्ये 4 मेंबर घेत होते आणि मोठी असले तर जास्त पण घेत होते. काही ठिकाणी आम्ही ॲटोन पण फिरलो, ॲटोचा पण अनुभव घेतला तिकडे. आपल्या इकडे तर बसतोच आपण, पण तिकडे पण जे जवळचे ठिकाणं होते ते ॲटोनेही फिरलो आणि काही ठिकाणी कॅब पण बुक केली. म्हणजे फिरण्याचं किंवा याचं असं काही टेन्शन आलं नाही. तर किल्ल्याच्या अगदी जवळ गेल्यानंतर असं वाटलं की काहीतरी आहे पाहण्यासारखं. या किल्ल्याची जी पडझड आहे ती बाहेरून अजिबात दिसत नाही आणि आतमध्ये पण अगदी थोडीशीच झालेली आहे, क्वचितच. आता बरेच वर्ष झाले असेल तर त्याच्यामुळे थोडीशीच पडझड आहे. असं म्हणजे कुठे काय असेल काय नाही हे सर्व आपल्याला एक अंदाज तिथे लावता येतो.
तर बाहेरूनच तुम्ही पाहू शकता, अतिशय सुंदर असा किल्ला हा आहे. बांधकामही अजूनही पक्का आहे चांगलं. आणि तिथे गेल्यानंतर तिकीट वगैरे ते प्रत्येक ठिकाणी असतं, त्यांचा फोटो काढायचं होतं पण मी मध्येच व्हिडिओ घेतला. तिकीट घेतलं आणि समोर निघालो. सुरुवातीलाच या पद्धतीचं बांधकाम मला आता हा दरवाजा जो आहे मला मोठा, तो प्रत्येक किल्ल्याला असतोच, पण त्याच्यावरचं जे नक्षीकाम होतं मोराचं केलेलं ते पण खूप सुंदर होतं. आणि हा दरवाजा कितीही काही केला तरी थोडासा हलतसुद्धा नव्हता. श्रेयाने बराच प्रयत्न करून पाहिला त्याला, पण थोडा म्हणजे असा तो किंचितसुद्धा हलला नाही.
25.
प्रत्येकाचा
25. 12 वर्षाच्या आतला फ्री.
स्वरूप फ्री होता का मग? लगेच फोटो काढायला पण सुरुवात झाली. आणि हे जे आहे हे कोणत्याही किल्ल्याच्या सुरुवातीला हे या पद्धतीचं हे असतंच. त्याच्यानंतर हे वरचं ठिकाण, तर हे जे आहे बांधकाम खूप चांगलं आहे, असं पाहण्यासारखं आहे. कोरीव काम जास्त आहे, त्यानंतर नक्षीकाम जे आहे ते पण छान आहे याच्यावर केलेलं. आणि हे जे आहे तीन ठिकाणी होतं, पण एका ठिकाणी खूप असा वेगळाच आवाज येत होता तिथे. जोरानं वाजवणं लागते,
आल्यावर समजतं, आल्यावर वाजव.
याच्या खाली उभं राहायला लागतं आहे ना.
वाजवून पाहिजे तू.
वाजव ग. हां,
तू वाजव.
इथं वेगळं वाटतं,
इथून ते
इकडे काहीच नाही होत. त्यानंतर बऱ्याच ठिकाणी टाळ्या वाजवून पाहिल्या आम्ही, पण तिथे जो आवाज होता तो दुसरीकडे कुठेच नव्हता. आणि त्याच्या खाली उभं राहिल्यानंतर जे आपल्याला असं वेगळंच वाटत होतं, आवाज वेगळा आणि कंपन झाल्यासारखं असं वेगळं वाटत होतं. तर तिथे उभं राहून जो अनुभव घेतला जातो तोच वेगळा खास, असं ऐकण्यापेक्षा तो अनुभव वेगळा होता. तर तोफ तर असते सुरुवातीला. आणि इकडून हे जी माहिती आहे ती होती सर्व. या किल्ल्याला जे पायऱ्याचं प्रमाण आहे ते खूप कमी होतं, म्हणजे दमायचं एवढं काही वाटलं नाही. अगदी काही ठिकाणी पायऱ्या अजिबातच नव्हत्या आणि काही ठिकाणी होत्या तर त्या थोड्या लांब लांब होत्या, म्हणजे असं की केव्हा चढलो आणि केव्हा उतरलो असं अनुभव हे नाही वाटलं, जास्त थकवा आल्यासारखं वाटलं नाही. आणि त्यातल्या त्यात म्हणजे जास्त उंच पण नाही. ह्या पद्धतीचं हे लांबून पाहिलं की वेगळं दिसत होतं, एकसारखे होते हे सर्व. सुरुवातीलाच आहे.
तिकडे पण फोटो चालू होते आणि या बायांचं चालू होतं इथे. आम्हाला असं वाटलं की वटपौर्णिमा, म्हणजे आता बरेच हा व्हिडिओ खूप उशिरा येत आहे तुम्हाला, पण तेव्हा असं वाटलं आम्हाला की वटपौर्णिमा आहे, पण ती वटपौर्णिमा नव्हती त्यांची. आपल्याकडे जेव्हा भातबोणं देतो आपण देवीला आषाढ महिन्यामध्ये, तर ते होतं त्यांचं. तिथे ते कडुनिंबाच्या झाडाच्या खाली नागाची असं हे होतं मूर्ती आणि त्याची ती पूजा करत होते. समोर त्या ताई भेटल्या तर त्यांनी सांगितलं. आणि थोडंसं समोर आल्यानंतर जसं जसं वर जातो आपण तसं तसं पायथ्याचा जो भाग आहे तो दिसायला असा सुंदर दिसतो. त्यानंतर जे दगड आहे, खूप मोठे मोठे दगड आहे तिकडे, तर ते खूप म्हणजे आवडले मला. आता इथे एक आहे, हा दोन आहेत हे. तर समोर पण गेल्यानंतर असं दगडामध्येच जास्त एक देवीचं मंदिर आहे, ते तर पूर्ण दगडामध्ये आहे. आणि खालचा जो परिसर आहे तो जसं जसं वर जातो तसं तसं खालचा परिसर खूप सुंदर दिसत जातो. आता इथपर्यंत तर पायऱ्या नव्हत्याच आणि इकडे आहे तर खूप कमी कमी आहेत, म्हणजे अशा उंच नाहीत, त्याच्यामुळे चढताना काही वाटलं नाही आणि उतरताना पण जास्त काही असं त्रास झाला नाही. जे दगडच आहे ते खूप आवडले मला, खूप मोठे मोठे होते आणि कसे उचलले असतील ते त्या काळामध्ये ते विचार करण्यासारखं होतं. आणि पाण्याचं जे ठिकाण आहे ते पण 2-3 तरी दिसले. हे जे कोपऱ्यात आहे ते पाणी होतं त्याच्यामध्ये, साईडचं सुकलेलं होतं कारण उन्हाळा होता, पावसाळ्यामध्ये कदाचित त्याच्यामध्ये पाणी येत असावं. तर कोपऱ्यामध्ये विहीर असावी ती जास्त खोल. आणि हे असं याच्यासारखं होतं, तलावासारखं. आणि वर गेल्यानंतर जे शहर आहे हैदराबाद ते पण थोडं थोडं दिसायला सुरुवात होते. इथे या दगडाच्या तिथेच वेगळाच असा कलरचा सरडा होता बसलेला. तो लांबून असं वाटत होतं की साप आहे, पण तो सरडा होता. समोर परत हा पण भला मोठा दगड लागलेला होता. त्यानंतर स्वरूपचं चालू होतं फोटो काढणं. आणि आता जे शहर आहे ते आणखी थोडं जास्त दिसायला सुरुवात झाली होती. आणि गडाचा जे खालचा परिसर आहे तो पण आता असं म्हणजे जाणवत होतं की इथे हे घर असेल असा आकार होता, म्हणजे जास्त पडझड झालेली नव्हती याची. परत वर थोडंसं गेल्यानंतर पाण्याचं आणखी एक ठिकाण होतं. आणि मध्ये मध्ये जे प्यायचं पाणी आहे, आपल्याला थोडंसं उन्हामध्ये पाण्याचं हे पाहिजे, बॉटल वगैरे सोबत जर असली तर पाणी तिथे भरून घेऊ शकतो. पण रिकामी झालेली बॉटल ती खाली आणणं पण आपलंच कर्तव्य आहे, नाही तर काही जण या पद्धतीने फेकतात. काही दिवसांनी पाणी न राहता इथे बॉटलचंच तयार होईल, पूर्ण पाणी दिसायचं कामच नाही. तर ती रिकामी झालेली बॉटल जर सर्वांनी आपली न्यायची, नेताना आपण नेतोच, तर परत येताना जर ती आपण आपल्यासोबत आणली तर हे या पद्धतीचं होणार नाही. आणि प्यायच्या पाण्याचं जे ठिकाण आहेत या आणि हे बऱ्याच ठिकाणी आहेत, त्याच्यामुळे असं काही हे नाही आहे की 4-5 बॉटल सोबत घेऊन जा, एक जरी असली तरीही चालते. वर गेल्यानंतर या पद्धतीचं परत माहिती आहे. आणि इथे आहे ते हनुमानजीचं मंदिर, छान आहे पूर्ण असं याच्यामध्ये आहे गुहेसारखं. आणि पायऱ्या आहे आणि इकडे हवा येण्यासाठी, उजेड येण्यासाठी 2-3 ठिकाणी या पद्धतीचं आहे. इकडे पण असं थोडं, तिकडे काही उतरलं नाही कारण तिकडे काही नव्हतं पाहण्यासारखं, असं भिंतच होती. तर उजेड आणि हवा येण्यासाठी या पद्धतीचं खूप थंडीगार हवा होती याच्यामध्ये. बाहेर गरमी होती पण याच्यामध्ये जे ठिकाण होतं त्याच्यामध्ये खूप असं थंड गारवा होता. इथे पण परत माहिती होतीच, तर तुम्ही इथे वाचू शकता की नेमकं काय आहे, कसं होतं. त्यानंतर आता वरून परत शहर पाहिलं तर खूप सुंदर दिसायला लागलेलं होतं. गर्दी म्हणाल तर गर्दी काही जास्त नव्हती. आम्ही जेव्हा खाली उतरलो त्याच्यानंतर गर्दी वाढलेली होती. हे वरचं जे बांधकाम आहे ते पण पाहू शकता की अगदी जसं पूर्वीच्या काळात बांधलेलं होतं तसंच आहे. ह्या ज्या खाली पूजा करत होत्या त्या ताई भेटल्या आम्हाला नंतर, तर त्यांनी ती माहिती सांगितली की पूजा कशाची होती, काय होती. तसं तर आपल्याला काही त्यांचं पाहण्यावरून तर नाही सांगू शकत की कशाची पूजा आहे, काय आहे. त्यांनी जेव्हा सांगितलं आणि त्यांनी म्हणजे त्यांच्या ज्या 2 मुली आहेत त्या महाराष्ट्रात होत्या, त्यांना मराठी थोडीफार समजत पण होती. आणि त्याच्यामुळेच त्यांनी सांगितले की तुमच्या महाराष्ट्रामध्ये जी आषाढामध्ये गुरुपौर्णिमेच्या वेळेस जी पूजा करतात त्याच पद्धतीची ही पूजा आहे आणि आमचा नवस आहे. तर खाली त्यांनी पूजा केली, त्याच्यानंतर पायामध्ये चप्पल न घालता त्या वर चाललेल्या होत्या देवीच्या मंदिरामध्ये. तर त्यांच्या डोक्यावर जे टोपला आहे त्याच्यामध्ये काहीतरी तांदूळ की भात असं काहीतरी होतं.
त्यानंतर वर आल्यानंतर परत या पद्धतीचं दिसतं. दिसायला खूप सुंदर आहे. व्हिडिओपेक्षा पण जे असं प्रत्यक्ष डोळ्याने पाहतो आपण त्याच्यामध्ये आणि व्हिडिओमध्ये खूप फरक पडतो. तर समोर जाऊन पाहण्यात जी मजा आहे तीच खरी. इकडे यांचा फोटो काढायचा होता. आणि हे आता देवीचं मंदिर आहे. छान अशा पायऱ्या केलेल्या आहे याला. आणि ज्या ताई होत्या त्यांनी थोडी वेगळी माहिती सांगितली, पण खरी माहिती काय आहे हे मला पण माहिती नाही, त्याच्यामुळे त्यांनी जी माहिती सांगितली ती काही इथे मी सांगू शकत नाही. तर देवीचं मंदिर आहे. मंदिर खूप सुंदर असं म्हणजे सोन्याचा पत्रा दिसतो. हा सोन्याचा आहे की कशाचा ते म्हणजे नेमकं आपण सांगू शकत नाही, पण सोन्याच्या पत्र्यासारखंच आहे असं, म्हणजे एकदम पिवळं जसं सोनं असतं त्याच पद्धतीचं आहे समोर केलेलं देवीच्या. आणि जे देवी आहे ती पण त्या देवीच्या ह्या देवीची पूजा करायसाठी आलेल्या होत्या त्या ताई. तर त्यांनी खाली पण पूजा केली. नवस काहीतरी होता, नवस करत असतील. त्या सांगत होत्या की बरेच जण या देवीला नवस करतात आणि तो नवस जो आहे तो म्हणजे लवकर होतोसुद्धा आपला नवस, आणि त्याच्यामुळे ते फेटण्यासाठी येतात पण. तर देवी अगदी छोटीशीच आहे, मंदिर मोठं आहे. समोर नक्षीकाम केलेलं आहे हे. त्याच्यानंतर त्याच मंदिराच्या मागच्या साईडनं पण आणखी एक मंदिर आहे. आणि हा पण भला मोठा दगडच आहे आणि दगडावरच पूर्ण देवीचं असं कोरीव केलेलं आहे काम. आणि त्याच्यानंतर साईडनं गेल्यानंतर पण जे हे दगडच आहे आणि परत जे मागचं मंदिर आहे ते दगडात आहे. जे मी सुरुवातीलाच तुम्हाला म्हटलं की दगडामध्येच देवीचं मंदिर आहे. इथे काही इंग्लिशमध्ये होतं, काही त्यांच्या भाषेमध्ये होतं. आणि हे एकावर एक असे दगडच आहे. काही काही दगडांचा आकार खूप सुंदर असतो. आणि या दगडाच्या बरोबर मध्येच आणखी एक मंदिर आहे. हे आहे ते दुसरंवालं मंदिर. आणि घाम खूप येत होता, आभाळ होता पण वातावरण थोडंसं असं गरमी खूप होत होती, घामही होता, हवा अजिबात नव्हती. आणि हे पूर्ण दगडाच्या मध्ये परत एक मंदिर आहे. हे मंदिर थोडंसं असं आकर्षक वाटलं पाहण्यासारखं. त्यानंतर हा तर त्या देवीच्या वरचा आणखी वर चढल्यानंतरचा हा परिसर आहे. आणि इथून वर गेलं की थोडंसंच झालेलं आहे, आता गड काही जास्त नाही राहिला. इथे पण माहिती होती.
वर गेल्यानंतर परत या पद्धतीचं बांधकाम आहे. कुठे काय आहे काय नाही सर्व माहिती तिथे लिहिलेली असते, ती वाचून आपण एक अंदाज येतो की इथे हे हे असावं. आणि वर ह्या आता छोट्या छोट्या पायऱ्या होत्या, 3-4 ठिकाणी होत्या, त्याच्यामुळे आम्हाला एक समजत नव्हतं कुठून जायचं, पण मुलं या इथून गेलेले होते, त्याच्यामुळे आम्ही मग नंतर तिथूनच गेलो. स्वरूपने थांबलेले होते आमच्यासाठी. परत तिकडे गेलो, परत इकडे आलो. म्हणजे तिन्ही पायऱ्या कोण्याही पायरीने गेलं तरी वरच जातं. पण असं सुरुवातीला आपल्याला जाताना असं वाटतं की नाही आपण चुकीच्या रस्त्यानं जाऊ, तर तसं काही नव्हतं. आणि आता सगळ्यात वर गेल्यानंतर खालचा जो गड आहे तो पूर्ण दिसतो की कशा पद्धतीने आहे, कसं नाही, कुठे काय होतं. जे बांधकाम आहे फक्त जे वरचं छप्पर आहे त्याचं तेच नाही आहे काही ठिकाणी, बाकी ज्या भिंती आहेत त्या आहेत. परत कुठे काय असावं असं म्हणजे रस्ता सर्व असं खूप सुंदर दिसतं. आणि शहरही खूप म्हणजे असं व्हाईट व्हाईट रंगामधलं दिसतं. तर या पद्धतीने हा व्हिडिओ कंप्लीट झाला. कसा वाटला नक्की.